तर चांगला नाही, पण जगाच्या तुलनेने आपण खरंच विरुद्ध दिशेने चालणारे लोक आहोत. म्हणजे साधी गोष्ट आहे ना की डाव्या बाजूने वाहनं हाकलायची असतात, तर उजव्या बाजूने येणारे किती लोक असतात डाव्या बाजूला? मी सांगोल्यातून इथपर्यंत आलो ना, एक 100 गाड्या तरी उलट माझ्याच बाजूने गेलेल्या मला. आपल्याला असं नियम मोडायला लाज नाही वाटत की रस्त्यावर खड्डे आहेत, आपल्याला काही वाटत नाही. न वाटणं, एखादी गैर गोष्ट सहन करणं, किती सहन करायची, ही सहनशक्ती शिकवल्यामुळे ना आपण रिव्होल्ट होत नाही. शिक्षणामध्ये रिव्होल्ट पाहिजे. मग ते बालवाडीत शिकवलं जातं त्यांना. म्हणजे एक छोटी गोष्ट, स्वच्छता FYला नाही शिकवत, स्वच्छता ते बालवाडीत शिकवत. मी क्लास बघितला होता जर्मनीमध्ये, जर्मनी का फ्रान्समध्ये मला आठवत नाही, पण कुठेतरी तिथेच, मर्साई फ्रान्समध्ये पाहिला. एका शाळेत गेलो होतो आणि मी जरा आगाऊपणा करतो, जिथे जातो ना विदेशात, भारतीय असल्यामुळे आगाऊपणा करतो, म्हणजे त्यांच्या शिस्तीत जे बसत नाही ते मी नेहमी करतो. म्हणजे माझी क्युरिओसिटी असते की इथे कसं आहे, तिथे कसं आहे, तिथे कसं आहे. तर मी शाळा बघायला गेलो होतो, तर त्यांना सांगितलं की शाळा कितीला सुरू होते, तर ते म्हणजे शाळा आमची 10ला सुरू होते, पण शिक्षक 9:30ला येतात. अरे म्हटलं हे छान आहे, आमच्याकडे 10ला शाळा सुरू असेल तर शिक्षक 10:30ला येतात, मुलं 10ला येतात, शिक्षक 10:30ला येतात, आणि शिक्षकांना काही वाटत नाही. तिथे शिक्षक अगोदर येतात, मुलं नंतर येतात, आणि जाताना मुलं आधी जातात, शिक्षक नंतर जातात. आपल्याकडे बरोबर उलटं असतं, जाताना शिक्षक आधी जातात, मुलं नंतर जातात, असं बरोबर उलटं आहे. मी त्या शाळेत बघायला गेलो ना, छोटी शाळा, त्यांना म्हटलं की शाळा डॉट जेव्हापासून सुरू होते ते सुटेपर्यंत मी थांबणार आणि बघणार पूर्ण दिवस. मग मी 9:30ला गेलो शाळेत, तर त्या एक बाई आपला क्लास तयार करते. म्हटलं what you R doing? मी सगळे क्लास फिरत असतो, काय काय करतात, कसं करतात, कसे शिकवतात, काय करतात. एका वर्गात एक बाई घाण टाकून होते वर्गात सगळीकडे, ओम नमः शिवाय म्हणत घाण टाकून. म्हटलं what you R doing? त्या मॅडम म्हटल्या, I am preparing my class. What you are preparing? I am uncleaning the class. मी माझा वर्ग घाण.